वरील अप्रतिम गीत प्रत्येकाला गलबलून येईल असं हे गीत आहे. तर चला. तुझा हात परीस माझा लोखंडी ग झुला, हात परीस लागता झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला. तू मधाळ मधाची गोळी, तू मायेची दिवाळी, चुल पेटली पेटली तुझ्या नशिबी सदाची होळी. कोण्या येड्या सटवाईनं तुझं करम लिवल, कोण्या येड्या सटवाईनं तुझं करम लिवल. तुझं जगन मरण चार भिंतीत चिनल, टाक टाकून गेली नाही वाटली तिला लाज. घरादाराचं सार सार तुझ्या डोईवरी ओझ, सटवाईला विचारीन जाब काय दुश्मनी व होती. दिली साऱ्यांना आझादी माय गुलामीत होती. हे खूप सोसले तू आई, खूप सोसले तू आई, मिळो मला नवी वाट, व्हावी तुझ्याच नावानं नव्या युगाची पहाट. तुझ्या कपाळीचा डाग माझ्या घामानं पुसावा, तुझ्या कपाळीचा डाग आमच्या घामानं पुसावा. नव्या युगाचा दिवस तुझ्या मर्जीनं उगावा, नव्या युगाचा दिवस तुझ्या मर्जीनं उगावा, तुझ्या मर्जीनं उगावा, तुझ्या मर्जीनं उगावा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट जरूर करा.